लाडकी बहिणींना महिला दिनाचं सरकारकडून मोठं गिफ्ट दिलं जाणार आहे. फेब्रुवारी आणि फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही हप्ते आठ मार्चला मिळणार अशी शक्यता आता वर्तवली जाते. एकंदरीतच फेब्रुवारी महिन्यात उलटून गेला तरी सुद्धा हप्ता काही लाडक्या बहिणींना मिळाला नव्हता. मात्र आता फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्रच येणार आहे. अगदी मार्चच्या सुरुवातीलाच आठ मार्चलाच पैसे जमा होणार कळत आहे.
सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील, यांच्या सूचनेनुसार, परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.
ताई हिंदी में बता दो, ताई हिंदी में बता दो.
विरोधक करतायत की येत्या डिसेंबर पर्यंत ऐंशी लाख महिला ज्या आहेत ते या योजनेतून वगळल्या जाणार.
कधी विरोधक हे सुरुवातीपासून आरोप करतच आलेले आहेत.
असा विरोधकांचा आरोप आहे.
आम्ही साधारणपणे जवळपास अडीच अडीच कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास दोन कोटी पस्तीस लक्ष, दोन कोटी चाळीस लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीने राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय, त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या पाच सहा महिन्यापासून मिळत आलेला आहे त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारे महायुतीचं सरकार हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार आहोत.
हा जो हप्ता मिळणार आहे या हप्त्यामध्ये केवळ फेब्रुवारीचा हा निधी असणार आहे की मार्चचा सुद्धा असणार?
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता त्यांच्या खात्यात.
बहिणींनो, तुमची तारीख ठरलेली आता पाच तारखेपासून तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहेत आणि मार्च महिन्यात तुमचा जो हप्ता राहिला तो सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लाडकीला खुशखबर आहे. तुमच्या खात्यात पाच मार्च पासून, आज तीन तारीख आहे, उद्या चार आणि परवापासून तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. ज्या महिला अपात्र होतील त्या महिलांना पैसे नाही मिळणार, पण पात्र महिलांना पाच तारीख, सहा तारीख, सात आणि आठ तारीख, आठ तारीख आठ मार्च हा जागतिक महिला दिवस आहे. या दिवशी मोठा कार्यक्रम असणार आहे आणि पाच ते आठ या दिवसात सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अनेक दिवसापासून, महिनाभरापासून लाडकी बहीण कधी पैसे येतील, आठवा हप्ता कधी येईल, फेब्रुवारीचा हप्ता कधी येईल याची वाट आणि प्रत्यक्ष तुमची तारीख आता ठरलेली आहे. महिला बाल विकास खात्याच्या मंत्री आदित्य तटकरे यांनी जाहीर करून टाकलेली आहे. तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत पाच मार्चला पंधराशे रुपये फेब्रुवारीचे. तुम्ही म्हणता मग आता फेब्रुवारी मार्च दोन्ही पैसे यायला पाहिजे, नाही, त्यांनी फेब्रुवारी सांगितलं, फेब्रुवारीचीच पाच तारखेला येतील, सहा तारखेला येतील, सातला येतील आणि आठला येतील आणि मार्चमध्येच तुम्हाला मार्च महिन्यात सुद्धा येणार आहे. अधिवेशन संपल्याच्या नंतर प्रक्रिया केली जाणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, नक्की शेअर करा. चॅनल नवीन असताना नक्की सबस्क्राईब सुद्धा करा.